नमस्कार, माझं नाव नेत्रा प्रविण चव्हाण, वय बारा वर्ष, उंची चार फूट सात inch. Contact number nine double zero double four eight five eight zero nine. Repeat, nine double zero double four eight five eight zero nine. Address Jogeshwari पूर्व, मुंबई. आणि माझं प्रोफाईल आहे. आणि माझी ऑडिशन स्क्रिप्ट आहे. बोला ना आता बाबा, अहो बोला ना. तुम्ही मुलगा आणि मुलगीमध्ये भेद का करता हो? जर मुलं आणि मुली ही देवाघरची फुलं असतील तर मुलांना वेगळे रूल्स आणि मुलींना वेगळे, असं का? आम्हा आम्हा मुलींना जन्म देणं हे तुमच्याच हाती असतं ना? मग जर आमच्यावर प्रेम करायचंच नसेल तर आम्हाला जन्म तरी का देता तुम्ही? सांगा ना बाबा. हे असे कपडे घालू नको, हे असू बसू नकोस, कुणासोबत एवढ्या मोठ्याने बोलू नकोस, किती सगळी बंधन आहेत हो आमच्यावर. जर एवढी सगळी बंधन असली ना तर आमचं बालपण कोमेजून जाईल आणि ही कोमेजलेली फुलं आम्ही देवाच्या चरणावर व्हायची तरी कशी? सांगा ना बाबा, बोला ना हो काहीतरी.